हॅलो फ्रेंड्स, संजीवनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तंदुरी पनीर. अतिशय सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी तंदुरी पनीर बनवूया. चला तर आपण त्याची रेसिपी पाहूया. चटणीसाठी आपण कोथिंबीर, पुदिना, आलं लसूण आणि मिरची घेतली आहे. त्यातच चवीनुसार मीठ घालायचं आहे, दही घालायचं आहे एक दोन चमचे आणि छान पेस्ट करून घ्यायची आहे. आपली चटणी रेडी झालेली आहे. आपण आता कांदा, सिमला मिरच आणि पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. मी दही गाळणीमध्ये ठेवलं होतं, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. त्याबरोबरच आपण बेसन पीठ घातलेलं आहे, लाल तिखट घातलं आहे, गरम मसाला घातला आहे, धना पावडर घातला आहे, कस्तुरी मेथी घातली आहे, चवीनुसार मीठ, थोडं तेल घालायचं आहे, हळद घालायची, आलं लसूण पेस्ट आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही घालून घेतल्यामुळे आपली पेस्ट छान थिक झालेली आहे. त्यातच आपण आता पनीर, सिमला मिर्च आणि मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं दहा पंधरा मिनिटांसाठी. बघा, दहा पंधरा मिनिटांनंतर ते मॅरिनेट झालं आहे चांगल्या प्रकारे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. एक स्टिक घेतलेली आहे मी, त्याला पहिल्यांदा पनीर, त्याच्यानंतर सिमला मिर्च, कांदा, पुन्हा पनीर, सिमला मिर्च, कांदा असं सर्व स्टिकला लावून घेऊया आपण. पहा, आपले तीन स्टिक तयार झाले आहेत. मी एक तवा तापायला ठेवला आहे, त्याच्यावर आपण तेल घालूया थोडे. आता हे स्टिक ठेवूया आपण त्याच्यावरती आणि गॅस थोडा मोठा ठेवूया आणि छान फ्राय करून घेऊया सर्व साईडने.
एक साईड भाजली की पुन्हा उलटायची, दुसऱ्या साईडला भाजून घ्यायचं. असं तिन्ही स्टिक आपण भाजून घेऊयात. आपण थोडं डायरेक्टली गॅसवर भाजून घेऊया, म्हणजे आपला एक तंदुरी फ्लेवर येईल याला. सर्व बाजूनी चारी बाजूनी छान भाजून घेतले आहेत आपण. आणि आपण आता सर्विंग करतोय आपण बनवलेल्या चटणीसोबत. पहा, चटणी देखील छान ग्रीन कलरची मस्त झाली आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीरने गार्निशिंग करूया. खूप सोपी रेसिपी आहे. जे आपण हॉटेलला खूप पैसे देऊन खातो ते आपण घरी देखील असे साध्या सिंपल पद्धतीने बनवू शकतो. नक्की ट्राय करून पहा, खूप टेस्टी लागते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.